वाल्मिक अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो, ते हो। ते तो तो पोस्ट होते काहीतरी पोस्ट केली होते ते म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ तर तेव्हापासून हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला तिथं नव्हतं आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच केलंय आणि ते ऍक्च्युअली ना नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात होत मला भांडून वगैरे गेले होते आता ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते असे बघून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला तस ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन दिलं की हे गायपे येतात कुठं गायब येतं मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ती ते कुठं गेले फक्त गायब येते एवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आणखीन पांगरून घालतात तर त्याच्यामुळे मी असं केलं अना म्हणजे मार्ग काढवला अन्ना ते पोस्ट युनिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरंतर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागच काही माहिती का नाही मला सांगता नाहीणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारण असतं मला बाहेर काढलेलंय मला नीट मानत नाही ट्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्याने सामु म्हणजे सा, त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच निवडत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं तुम्ही त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपयोग साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचं काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाची संबंध अशापेक्षा असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पाहिल्यांना त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकारे पोरीला कार्यक्रमामध्ये किती डोकार मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता तिच्याच खेल मी का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या खेळ करायची आहे ना बरोबर <imit ii> हा त्या पूर्वी डोक्यावर घेतलं मर्माचं मी त्याला म्हणलं ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पुरगी तिच्या घरच्या घर समज आहे ते बहिण भावासारखे बाकीचा काही विषय राहील काहीतरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ दिसता पहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचार एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशा हो पाहिजे तुला तुम्हाला सांगतो मी ते पैशा मागचे लोक मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी भरून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला राहत लोक आहेत तुमच्यावर काय पिढी श्रद्धा म्हणून ते कधीच मागे येणार नाही ते अण्णा ते, चांग ते, ते चांगलं ते। असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आईवडील सुद्धा मला असं कोर्ट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला कृपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी म्हणून ना सुद्धा नाही आमच्या संस्थेवर गे, आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकर माझ्या सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हो आणि मी काही काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायचं म्हणजे मी जावळ सुद्धा काढला बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या बर तुम्ही म्हणतात ना हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलंय कसं त्याला केरियर आहे भविष्य केलं असल्या गोष्टीला थोडं हे होत चार चौघात गेल्यावर थोडं खाली बंद झालाय पाहिजे मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला काही आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं मला माहिती का यांचे काहीतरी प्रॉपर्टीचे लफड मॅटर येतं आणि हे ह्याला काय का ह्याला नाते नाद आहेत ह्याला हे ह्याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार हे बाहेर कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण गैरसमज करू नका मग तुम्ही काय करा ना त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट हिट करते मी मला माझं मीटावं लागेल ना तुम्ही मध्ये अन्ना तुम्ही मध्ये माझ्या साईड या कुठे हे माझी सत्याची तुम्ही मला बहिणी ते तुमची त्याची पण माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती आम्हाला पण माझं काही मीटायला त्याला माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणलं मी मग मी माझ्या सासऱ्यांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या लागले संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झालंय त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केले तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते ना पण नाही मेन म्हणजे यांच म्हणणं नाहीये माझ्या नंदेचं नाना ह्याच्यामध्ये मेन आहे ना जास्त पाडं पडवती माझ्या सासू सासऱ्यांना हे तुम्हाला पट वाटत असणार पण मी त्या घरात राहिलेली आहे मला त्यांची परिस्थिती माहितीये ते हान मार करतात मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाणेवे आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की नाहीच आहे मला हे सहन नाही झालं सगळं किंवा मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः सोचत सगळ्यां वागतो मी नाही वागत त्यांना हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईन वर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय त्याला ताई वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं खाली बघायचं कसं पोस्ट काही एक जण नाही दहा जणांकडे जाते हो मी मी हे अंदाज सांगितलं होतं तुम्ही त्यांना विचारू शकता मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मीठ वाटा आणि खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहे मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समजत अशी लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिस आहे का शिवसागरना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी आहे सगळे येतात करून देतो ठीक आहे मी करून देतो मी भेटायचं पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल चाले। हो हा। ते माझ्यावर घालणार आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदेल जाईल आज पण तयार आहे हा मला म्हणजे माझ्या नांदवायला नाही असं कसं चालणार म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर आर्धिक प्रॉपर्टी नको आणू अशी कुशी मी ना हार्दी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणलं होते सिहार द्यायचे चांगली गोष्ट आहे ना मला तर प्रॉपर्टी बोलणं का तुमचं काय पैसे नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजे ते मला माग पण त्यांची कसं असेल प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असे कारण का सांगता मला नाही ते अण्णा ना, तो गायक वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये कुणाला तो जाताना कच मला घालून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला हे सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारखे तुम्ही सांगून येत्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेत्रा लाईनच तिला घेऊ अण्णा बरोबर ह्याला काहीच नाही म्हणजे यांना काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही ती ते आज म्हणतात ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बायाची हे करायला तिने स्वतः मला विधवासारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका संक्रांतीला त्या सासू म्हणजे साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जवळचा जडाना मी जायला पाणी भेटाना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तु तुझ्या बायकोला लास्ट टाइम तु ले ला, तु तुझ्या लेकरांना तू कपडे तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस hmm. म्हणून नाही नांदायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर नका का मानू मी तर आज पण तयार बघा अण्णा मी तुमची बहिणी आहे तुम्हाला सांगते मी मी काय कशी मुलगी नाही की म्हणजे लग्न घेऊन तसं अजिबात नाही मी yeah. कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा रात्री म्हणलात काही तुला जावं लागेल तर तुम्ही जाई मग शेवटी ते नाहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग अर्धा प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी ते बाजूला तर त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईव्ह वर घेतो दोघांना हो मी करतो यांना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथे आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला लोकेशन तुझं शेअर कर मला तुम्ही जर लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ते त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्स वर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला हो हो चांगले चांगले अन्न चालतंय तुम्ही माझ्या माईबापासारखे मध्ये पड आणा आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतो ताई त्याला बोलून तुम्हाला फोन कर